शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आपण दिनांक सतरा ऑगस्ट ते दिनांक चोवीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज स्टेप बाय स्टेप देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, दिनांक तेरा व चौदा ऑगस्ट रोजी बंगालच्या समुद्रामध्ये जे कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं होतं, तर त्याची पूर्णपणे वाटचाल ही ओडिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात व राजस्थान या दिशेने झालेली आहे. त्यामुळे मागचे दिनांक चौदा, पंधरा व सोळा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मध्यम ते जोरदार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस झालेला आहे. तर ह्या कमी दाब क्षेत्राचा प्रभाव आणखीन तीन दिवस आहे, म्हणजे आजपासून तीन दिवस. आजची तारीख आहे सतरा ऑगस्ट, उद्या अठरा आणि परवा दिवशी एकोणीस ऑगस्टपर्यंत कायम आहे. तर याच्या प्रभावामुळे इकडे पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा या तिन्ही विभागामध्ये आपल्याला आजपासून दिनांक एकोणीस ऑगस्टपर्यंत बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आजपासून पुढचे दोन दिवस म्हणजे सतरा ऑगस्ट दिनांक अठरा ऑगस्ट आणि एकोणीस ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार व जळगाव या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिण महाराष्ट्र ह्याचा काय तुम्हाला दिसत आहे, दक्षिण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या या भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल व सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल पुढचे दोन दिवस, म्हणजे आज, उद्या आणि परवा, म्हणजे तीन दिवस, सतरा, अठरा आणि एकोणीस ऑगस्टपर्यंत. आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस आज, उद्या आणि परवा सतरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट आणि एकोणीस ऑगस्टपर्यंत चालूच राहणार आहे. तर आता बघूया दिनांक वीस ऑगस्ट ते दिनांक चोवीस ऑगस्टपर्यंत एकूण काय परिस्थिती राहील ती. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक वीस ऑगस्टपासून पावसाच्या प्रमाणामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये घट झालेली दिसेल आणि नुसते ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी हलक्या मध्यमसरी होईल, सगळीकडे नाही. मात्र याच काळामध्ये धुई धुक्याचं प्रमाण जास्त राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक सतरा ऑगस्ट ते दिनांक चोवीस ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. पुढे जर काही वातावरणामध्ये आपल्याला बदल दिसून आला तर तशी माहिती दिल्या जाईल. शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.